Happy Sunday, happy Sunday to all of you. बघा मुलांनो, काल आपण सेतू अभ्यासाचा तिसरा दिवस अभ्यास केला. आज सेतू अभ्यासाचा कितवा दिवस अभ्यास करणार आहे आपण?
चौथा.
पंचेचाळीस दिवस.
चौथा.
हा, चौथा दिवस. पंचेचाळीस दिवसांपैकी आज आपला चौथा दिवस आहे आणि तुम्ही मागील तीनही दिवसांचा अभ्यास अगदी व्यवस्थितरित्या पूर्ण केलेला आहे. आज आपण चौथ्या दिवसाचा अभ्यास सुरू करत आहोत. अभ्यास सुरू करण्यापूर्वी बघा, मराठी, गणित, विज्ञान, इंग्रजी आणि समाजशास्त्र या विषयांचा अभ्यास आपण करत आहोत. बघा आता मराठी या विषयापासून आपण सर्वात प्रथम सुरुवात करणार आहोत. बरं, स्क्रीनवर एक उतारा दिसतोय का?
Hello sir.
हा, ठीक आहे. स्क्रीनवर उतारा दिसतोय का?
नाही.
हा
नाही. नाही. नाही.
हा, आता
हो सर.
हो सर, दिसतो.
Okay okay. बघा, या ठिकाणी मराठी भाषेच्या अभ्यासाला आपण सुरुवात करणार आहोत. आपण मराठीचं वाचन आणि वेगवेगळ्या साहित्याचा अभ्यास करणे आणि त्या साहित्याविषयी आपल्याला बोलता येणे हे कौशल्य आपल्याला आत्मसात करायचं आहे. रोशन, हा उतारा वाच तू.
गावात तात्या वाचून पान हलना नाही. माणूस काही शिकेल व्हता असे, पण कोणी काय टाप त्याले अंगठेबहादूर म्हणानी. चांगला जुनी फायनल व्हायले व्हय असं वाटाना. तात्या ह्या चार भाऊ, तिन्ही भाऊ वावरात काम कराना. ताताले वावरात जा पाळीवानी नाही. तात्या घरना कारभारी. घर घरना जस्या कारभारी तस्या गावना गावनाभी कारभारी. चोवीस तास बाहेरल्याच उट्या रेट्या करी वायना. गावातला लोकभी त्याले सळ खाऊ देवाना नाही. गावात कोणाकडे मांडोना देत वाहू.
छान छान. हा रोशन, छान छान वाचलं. बघा, या उतार्याच्या काही ओळी वाचून साधारणतः तुम्हाला समजलं असेल ही भाषा ग्रामीण भाषा आहे आणि ग्रामीण भाषा जी काय आहे तर त्या ग्रामीण भाषेत ही एक बोली भाषा आहे. कोणती भाषा असेल ही? कोण सांगेल? नाही? हा बघा, हा नमुना आहे अहिराणी बोली भाषेचा. कोणती? आवाज येतोय का?
हो.
हा, कोणत्या बोली भाषेचा नमुना आहे?
हो. अहिराणी.
कोणती बोली भाषा?
हो सर. अहिराणी बोली अहिराणी.
अहिराणी. अहिरा
हा, अहिराणी बोली भाषा.
अहिराणी.
हा, माईक बंद करा. तर मग हा उतारा तुम्हाला तुमच्या शाळेच्या आपल्या ग्रुपवर पाठवला जाईल. तेवढा उतारा वाचून त्या बोलीभाषेची काय काय वैशिष्ट्य आहेत ही वैशिष्ट्य समजून घ्यायची. अशा वेगवेगळ्या बोलीभाषेत असणारे, प्रादेशिक भाषेत असणारे जे काही उतारे आहेत यांचं वाचन आपल्याला सहावीच्या, सातवीच्या, पाचवीच्या अशा बऱ्याच पाठ्यपुस्तकांमध्ये वेगवेगळे उतारे दिलेले असतात. तर त्यांचा अभ्यास करून आपल्या राज्यामध्ये बोलल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या बोली भाषांचे भाषेंची माहिती तुम्ही मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, आपला दुसरा आजचा विषय आहे, कोणता विषय आहे वाचा.
Subject English.
English.
Subject English. इथे वाचा.
English. Activity
Activity four.
Activity four,
Standard seven.
seven, standard seventh.
Seven.
Okay, very good. Uh, Now listen carefully. You have learned last year the fun and games with Tara and friends. Fun and games with Tara and friends. Open your sixth standard English book and see the topic one point two, fun and games with fun and games with Tara and friends.
हे दप्तर सोडून
Please mute the mic. Mic बंद करा. माईक बंद करायचा आहे. See, fun and games with Tara and friends. There are uh, cloud words given in your book. Uh, see this learning activity. बघा या ठिकाणी ह्या चार्टकडे इथे एक क्लाउड वर्ड्स ग्रुप दिलेला आहे. या ग्रुपमधले जे काही वर्ड्स आहेत, you have to read very carefully and try to understand their meanings and use. Now who will read this first word? What is this word?
Thank you.
Thank you.
Thank you. Very good. This word?
Teacher.
Teacher.
Teacher. Next.
Sad.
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 Read.
Happy.
Happy.
Happy. Friend.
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 Duster.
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 Human.
Human.
Angry.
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 School.
Excuse me.
Excuse me.
Excuse me.
Excuse me.
Kho kho.
Kho kho.
Kho.
School.
School. Sorry.
Sorry. Chess.
What is this word?
Angry.
Hill station.
दादा काय रे?
Hill station.
Hill station.
Okay, okay. Now see the questions given below these cloud words.
नरेंद्र बोलू दे ना.
तो बोलतच नाही तर काय?
Please mute the mic.
काय रे?
Mic बंद करा रे. See the first question. You have read the words carefully. Observe the cloud words and try to find out the answers. What do you say? What do you say when you want something? What do you say when you want something? इथून वर्ड शोधायचे आहेत तुम्हाला. बघा, तुम्हाला जर काही हवं असेल, when you want something म्हणजे तुम्हाला जर काही हवं असेल तर तुम्ही कोणता शब्द वापरता यातला? तुम्हाला काही म्हणायचं असेल, काही विचारायचं असेल, what do you say when you want something, तुम्हाला काही हवं असेल तर यापैकी कोणता शब्द वापरता? Excuse me. कोणता? हॅलो, आवाज येतोय का? एक्सक्यूज मी हा शब्द वापरतो आपण. तुम्ही जेव्हा एखाद्याकडून काही मिळवता, what do you when you get something, when you get something, जेव्हा तुम्हाला एखाद्याकडून काही मिळते कुणाकडून तरी, तेव्हा तुम्ही यातला कोणता शब्द वापरतात?
Thank you.
Thank you, very good. Who says? Rani says. Okay Rani, very good. हां, see now, how do you feel? How do you feel, तुम्हाला कसे वाटते? When your mother scold you, जेव्हा तुमची आई तुमच्यावर रागावते. When your mother scold you, तुम्ही यातला कोणता शब्द वापराल?
Sad. Sad.
Sad. Very good, very good, very good.
Sad. Sad.
Okay okay. Now see, when second question, when you saw the snake, when you saw the snake, तेव्हा तुम्ही साप बघता. ओके,
Scare.
हा, yes, scare.
Scare.
Scare means very good, भीती वाटणे, आहे की नाही?
Scare.
Very good. And you try to answer very nice. Okay, in this way. Now see the next sample question. Find out two words which have a double letters. असे शब्द शोधायचे की ज्यांच्यामध्ये डबल लेटर्स आहेत. ते कोणते शब्द आहेत?
School.
School.
Wait wait. School, very good. S C H double O. Double O is O O is a double letter. Okay. Another five.
Happy.
H A H A P P Y.
Happy.
Sorry.
H A P P S O R R Y.
Sorry.
Very good. Double letter word.
Kho kho.
Uh, K H O K H O. These are not double letter words. These are not double letter words. These are uh, बघा हे जे काही शब्द आहे तिथं डबल लेटर नाही आलेले, तर शब्दच दोनदा आलेला आहे. हा, okay. Find out a pair of antonyms. Antonyms means opposite. What is mean by antonyms? Antonyms म्हणजे काय? विरुद्धार्थी शब्द. ओके, इथे एक विरुद्धार्थी शब्दाची जोडी दिसते का तुम्हाला? बघा,
Happy.
Happy and
Sad.
Sad.
sad. Very good.
Sad.
Happy and sad. These are the opposite words. Very nice. Now see, find thank you and sorry.
Thank you, sorry.
Yes, this is again the opposite words. Very good. Find out the name of a game. Are there any game?
Kho kho.
Kho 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 is the game.
Kho kho.
Go.
Okay. Uh, you have read all the words very nice and give the answers very nice. Okay, अत्यंत छान पद्धतीने तुम्ही उत्तरं दिलेली आहे या ठिकाणी. ओके, ते कोणता विषय दिसतोय पुढे? मॅथ. क्षेत्राचे नाव काय आहे इथे?
संख्या ज्ञान.
संख्याज्ञान. आणि घटक कोणता आहे आपला?
पूर्णांक संख्यांची ओळख.
ओळख. हा, पूर्णांक संख्या आणि पूर्णांक संख्येची ओळख.
ओळख.
बघा, इथं आपल्याला संख्यांचे वेगवेगळे प्रकार आपण मागच्याच वर्षी अभ्यासले आहेत. बघा, समजा तुमच्याकडे मला सांगा पाच चेंडू आहेत. किती चेंडू आहेत?
पाच.
पाच चेंडू. ते चेंडू मो चेंडू मोजण्यासाठी तुम्ही कसे मोजाल रे? सुरुवात कशी कराल? पाच चेंडू जमिनीवर ठेवलेले आहेत समजा, कितीपासून सुरुवात कराल मोजायला?
एक.
एक पासून. का बरं शून्यापासून का नाही सुरुवात करायची?
कारण की शून्य काहीच नसते.
हा, शून्य काहीच नसतो. ठीक आहे, किंवा हा ठीक आहे ठीक आहे.
कारण की
आपण म्हणजे ज्या काही निसर्गातल्या सगळ्या वस्तू आहेत, चेंडू असेल, दगड असतील, गोटे असतील, चिंचोके असतील, किंवा इतर कोणत्याही वस्तू असतील, त्या नैसर्गिकरित्या आपण एक ह्या अंकापासून सुरुवात करतो. मग कितीपर्यंत मोजतो अशा? उदाहरणार्थ आकाशातल्या चांदण्या आहेत, हा एक पासून सुरुवात कराल, पण शेवटचा अंक कोणता आहे सांगता येईल का?
असंख्य.
असंख्य असतात.
संख्या असतात, बरोबर आहे. म्हणजे ह्या गोष्टींचा तुम्ही अभ्यास केलाय तर बघा, नैसर्गिक संख्या म्हणतात यांना. एक, दोन, तीन या सगळ्या नैसर्गिक संख्या आहेत, आहे की नाही? शून्य व नैसर्गिक संख्या मिळून तयार झालेला जो काही संख्या समूह आहे त्याला पूर्ण संख्या असे म्हणतात. कोणत्या संख्या?
पूर्ण संख्या.
हा, म्हणजे
संख्या.
पूर्ण.
बघा, नैसर्गिक संख्या समजल्या तुम्हाला, एक, दोन, तीन, चार, पाच, पुढे या टिंबटिंब डॅश दाखवला याचा अर्थ असा आहे की पुढे आपण असंख्य संख्या आहेत त्या आपण मोजू शकत नाही शेवटपर्यंत, परंतु आपण आपल्या सोयीसाठी एका विशिष्ट मर्यादेपर्यंत मोजत असतो संख्या. हा, शून्य आणि नैसर्गिक संख्या मिळून तयार झालेला जो काही संख्या समूह असतो यांना म्हणतात पूर्ण संख्या. म्हणजे नैसर्गिक संख्येच्या अगोदर शून्य मोजायचं आहे, म्हणजेच त्याला पूर्ण संख्या म्हणायचं. त्या झाल्या इथं नैसर्गिक संख्या. बघा, मग आपल्याला दैनंदिन व्यवहारात ज्या पूर्ण संख्या समूहात नाहीत अशा संख्या वापरण्याची गरज पडते. जसे शून्यपेक्षा लहान संख्या, या संख्यांना आपण ऋण संख्या म्हणतो. तुम्ही आपण धन आणि ऋण संख्या यांचा अभ्यास केला आहे, बरोबर ना, पूर्णांक संख्यांमध्ये?
हो.
हा, ठीक आहे.
हो.
तर मग बघा, शून्याच्या खालच्या ज्या संख्या आहेत त्यांना आपण ऋण संख्या म्हणतो. इथं बघा एक तक्ता दिला, या तक्त्याच्या साहाय्याने तुम्हाला अजून हा संख्यांचा समूह चांगल्या पद्धतीने समजून घ्यायचा आहे. धन संख्या म्हणजे अधिक हे चिन्ह वापरतो आपण, आणि ऋण संख्या त्यांच्यासाठी आपण संख्येच्या अगोदर वजा हे चिन्ह वापरतो, माहिती आहे ना? हा, नैसर्गिक संख्या कोणत्या आहे? एक, दोन, तीन.
पूर्ण संख्या कोणत्या आहेत? शून्य, एक, दोन.
शून्य, दोन.
हा, आणि पूर्णांक संख्या, मग पूर्णांक संख्या म्हणजे काय तर बघा, नाही नाही थांबा, पूर्णांक माईक बंद करा.
तीन.
पूर्णांक संख्या म्हणजे कोणत्या तर नैसर्गिक संख्या आणि पूर्ण संख्या. लक्षात घ्या, नैसर्गिक संख्या आणि पूर्ण संख्या आणि सर्व ऋण संख्या मिळून जो काही संख्यांचा समूह होतो त्याला पूर्णांक संख्या असे म्हणतात. आपण संख्या रेषा ही संकल्पना पण अभ्यासली होती बघा. संख्या रेषेची उजवी बाजू आणि संख्या रेषेची डावी बाजू आहे की नाही? हा, तर बघा मग उजव्या आणि डाव्या बाजूला संख्या रेषेच्या ज्या काही संख्या असतात, डाव्या बाजूला साधारणतः आपण कोणत्या संख्या लिहितो? संख्या रेषेच्या डाव्या बाजूला ऋण संख्या आणि संख्या रेषेच्या उजव्या बाजूला कोणत्या प्रकारच्या संख्या? धन संख्या.
धनसंख्या.
हा, मग धन आणि ऋण ह्या ज्या काही संख्या आहेत या संख्या ओळखता येतात तुम्हाला. खाली बघा आता. बरं, आता ह्या समूहामध्ये काही धन आणि काही ऋण संख्या आहे. कोण वाचेल पहिली संख्या काय इथं? सर्वात पहिली.
ऋण संख्या.
हा, ऋण आहे ती, परंतु ऋण किती आहे ती संख्या?
ऋण चोवीस.
ऋण चोवीस.
हा, ऋण चोवीस. हा, हिला किती वाचणार?
धन पाच.
धन पाच.
Very good. ही पुढची संख्या किती आहे?
धन एक
धन बत्तीस.
धन बत्तीस.
धन बत्तीस.
हा, पुढची.
ऋण पंधरा.
ऋण पंधरा.
ऋण पंधरा.
हा, बरं, ही संख्या कोणती आहे सांगा मला.
ऋण आठ. ऋण आठ
ऋण सहा.
ऋण सहा.
काय?
शाबास. आणि ही किती आहे शेवटची?
ऋण एकोणपन्नास.
ऋण एकोणपन्नास. मग आता या स्व म्यूट the mic please. धन संख्या कोणत्या आहेत, ऋण संख्या कोणत्या आहेत याची तुम्हाला या ठिकाणी यादी तयार करायची आहे.
माईक बंद.
हा हा, धन संख्या कोणत्या आहेत आणि ऋण कोणत्या आहेत त्या यादीमध्ये लिहायच्या आहेत.
बघा, पुढचा विषय आहे, वाचावरती काय दिलेलं आहे? कृती
कृती पत्रिका.
कृतीपत्र
चार. हा, सामान्य विज्ञान, सामान्य विज्ञान या, या विषयातली ही कृतीपत्रिका आहे.
चार. पत्रिका.
आणि आपल्याला चौथं जे काही प्रकरण होतं मागच्या वर्षी, आपत्ती व्यवस्थापन. कोणतं? आपत्ती व्यवस्थापन. आपत्ती म्हणजे काय मग? आपत्ती दोन प्रकारच्या असतात, एक मानवनिर्मित आणि नैसर्गिक आपत्ती. आपत्ती किती प्रकारच्या असतात? दोन प्रकारच्या. एक नैसर्गिक नैसर्गिक आपत्ती आणि एक मानवनिर्मित आपत्ती. नैसर्गिक आपत्ती म्हणजे काय? जसे निसर्गामध्ये काही बदल होऊन वेगवेगळी संकट येतात, तशी वादळ येतात ना, निसर्गात बदल होऊन नैसर्गिक वादळ येतात ना. हा, आता मागे मागे एक महिन्यापूर्वी संपूर्ण देशभर एक वादळ आलं होतं, त्याचं नाव आठवतं का?
हो सर.
तुम्ही टीव्हीवर बातमी पण बघितली असेल. कोणतं वादळ होतं?
चक्रीवादळ.
हो, चक्रीवादळ.
चक्रीवादळ.
त्या चक्रीवादळाचं नाव काय होतं आठवतंय का?
तो
तोक्ते चक तोक्ते चक्री चक्रीवादळ. कोणतं? तोक्ते.
ते.
आणि मागच्या वर्षी पण एक असंच निस नैसर्गिक वादळ आलं होतं. कोणतं होतं?